नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण 2025मध्ये आणि इथून पुढे होणाऱ्या पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर सरळसेवा भरती परीक्षांसाठी मराठी व्याकरणाची एक सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा टॉपिक वाईज संपूर्ण सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही यापैकी कोणत्याही परीक्षेसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि ही सिरीज पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आज आपण सर्वनाम आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, सर्वनाम म्हणजे वाक्यात टिंबटिंबच्या ऐवजी येणारा शब्द. आता या ठिकाणी सर्वनामाची व्याख्या लक्षात ठेवायची आहे. नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी येणारा शब्द म्हणजेच सर्वनाम. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, समजा एक वाक्य आहे, अक्षय गावाला गेला होता, त्यामुळे अक्षय शाळेत आला नाही. या ठिकाणी अक्षय हे नाम दोन वेळा आलं. तेच जर नाव सारखं सारखं येऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर त्याऐवजी एखादं सर्वनाम आपण वापरू शकतो. उदाहरणार्थ काय, अक्षय गावाला गेला होता त्यामुळे तो शाळेत आला नाही. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी अक्षयच्या ऐवजी कोणतं सर्वनाम आलं, तो आलं. ठीक आहे, म्हणजेच सर्वनाम म्हणजे वाक्यात नामाच्या ऐवजी येणारा शब्द, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, खालील वाक्यातील सर्वनाम कोणते? आता या ठिकाणी पहा, वाक्य आहे अक्षय कामात असल्याने तो घरी आला नाही. आता या ठिकाणी अक्षय हे नाम आहे आणि तो हे त्याच्यासाठी वापरलेलं सर्वनाम आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, मराठी व्याकरणात सर्वनामाचे प्रकार किती? आता या ठिकाणी मराठी व्याकरणामध्ये सर्वनामाचे एकूण प्रकार आहेत 6, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. कोणते कोणते प्रकार आहेत? पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम. ठीक आहे, असे एकूण 6 प्रकार आहेत. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते सर्वनामाचे प्रकार आहेत? आता या ठिकाणी पहा, पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम म्हणजे सामान्य सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम हे सर्वनामाचे प्रकार आहेत. परंतु विशेष सर्वनाम हा प्रकार आहे का? नाहीये. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, अ ब ड ई. ते कुठं आलेलं आहे? पर्याय 3 मध्ये. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी पुरुषवाचक सर्वनामांचा योग्य गट ओळखा.
आता या ठिकाणी पहा, पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? समजा दोन व्यक्ती एकमेकांशी बोलत आहेत तर त्या व्यक्ती बोलताना ज्या सर्वनामांचा वापर करतील त्यांना काय म्हणणार आपण? पुरुषवाचक सर्वनाम. त्याचे तीन प्रकार पडतात, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे. त्यापैकी जर बोलणारा स्वतःचा उल्लेख करत असेल तर प्रथम पुरुषवाचक, जर तो समोरच्याचा उल्लेख करण्यासाठी सर्वनामाचा वापर करत असेल तर द्वितीय पुरुषवाचक, आणि जर ते दोघे बोलताना तिसऱ्या व्यक्तीसाठी सर्वनामाचा वापर करत असतील तर तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, जेव्हा मी बोलत असेल तेव्हा स्वतःला मी म्हणणार, समोरच्याला तू म्हणणार आणि तिसऱ्या व्यक्तीला तो म्हणणार. म्हणजे या ठिकाणी मी, तू, तो ही काय आहेत? पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. हा, ही, हे काय आहेत आणि जो, जी, जे ही काय आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत, कारण पुढे याच्यावर प्रश्न आहेत, पूर्णपणे समजून घेऊया. प्रश्न क्रमांक 6, बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो त्यांना टिंबटिंब पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. आता या ठिकाणी काय पाहिलं आपण? जर दोन व्यक्ती एकमेकांशी बोलत असतील आणि त्यावेळी जर बोलणारा व्यक्ती जर तो व्यक्ती स्वतःबद्दल बोलत असेल आणि बोलताना मी आणि आम्ही यापैकी सर्वनामाचा वापर करत असेल तर त्यांना काय म्हणायचं? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. बोलणारा स्वतःबद्दल बोलत असेल तर प्रथम पुरुषवाचक, लक्षात ठेवायचं आहे फक्त. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असणारा योग्य गट निवडा. प्रथम पुरुषवाचक बोलणारा स्वतःबद्दल बोलत असतो, म्हणजे कोणती कोणती? मी आणि आम्ही. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2. यापैकी मी प्रथम पुरुषवाचक आणि तू द्वितीय पुरुषवाचक, तो आणि ती तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, बोलणारा व्यक्ती ज्याच्याशी बोलत आहे त्याचा उल्लेख करण्यासाठी टिंबटिंब पुरुषवाचक सर्वनामांचा वापर करतात. आता या ठिकाणी पहा, जेव्हा बोलणारा व्यक्ती स्वतःबद्दल बोलतो तेव्हा मी किंवा आम्ही वापरतो, त्याला आपण काय म्हणतो? प्रथम पुरुषवाचक. आणि ज्यावेळी तो व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला उद्देशून तू किंवा तुम्ही म्हणतो तेव्हा त्यावेळी काय? द्वितीय पुरुषवाचक. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी बोलणारा व्यक्ती ज्याच्याशी बोलत आहे त्याचा उल्लेख करण्यासाठी द्वितीय पुरुषवाचक सर्वनामांचा वापर करेल, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम कोणते? कोणते आहे मित्रांनो? तू आणि तुम्ही. एक वचनामध्ये तू आणि अनेक वचनामध्ये तुम्ही, म्हणजे पर्याय 3 तुम्ही हे आपलं उत्तर आहे. आम्ही काय आहे, मी काय आहे? प्रथम पुरुषवाचक आणि तो तृतीय पुरुषवाचकमध्ये येतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, दोन व्यक्ती बोलताना जर तिसऱ्याच व्यक्ती किंवा वस्तूबद्दल बोलत असतील तर तेव्हा जी सर्वनामे वापरतात त्यांना टिंबटिंब पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. आता काय पाहिलं आपण?
जर पहिला व्यक्ती स्वतःबद्दल बोलतोय तर त्याला प्रथम पुरुषवाचक, जर तो व्यक्ती समोरच्या व्यक्तीला उद्देशून काहीतरी म्हणतोय तेव्हा द्वितीय पुरुषवाचक, आणि जेव्हा हे दोघे बोलताना तिसऱ्या व्यक्तीचा उल्लेख करत आहेत तेव्हा त्यासाठी तृतीय पुरुषवाचक. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ती कोणती कोणती आहेत तर तो, ती, ते आणि त्याचे अनेकवचनी रूप. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कोणते? आता या ठिकाणी मी प्रथम पुरुषवाचक, तुम्ही आणि तू द्वितीय पुरुषवाचक आणि तो तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, पुढीलपैकी अनेक वचनात वापरले जाणारे पुरुषवाचक सर्वनाम ओळखा. आता या ठिकाणी पहा, मी एक वचन, तू एक वचन, तो एक वचन आणि आम्ही अनेक वचन. तूसाठी तुम्ही अनेक वचन आणि तोसाठी ते अनेक वचन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी एक वचनात वापरली जाणारी पुरुषवाचक सर्वनामे असणारा गट निवडा. आता या ठिकाणी पहा, पुरुषवाचक सर्वनामे प्रथम पुरुषवाचकमध्ये मी, आम्ही, द्वितीय पुरुषवाचकमध्ये तू, तुम्ही आणि तृतीय पुरुषवाचकमध्ये तो, ती, ते. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, यापैकी एक वचनात कोणते कोणते असतात? मी, तू आणि तो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? तू आणि तो ही काय आहेत? एकवचनामध्ये वापरली जाणारी पुरुषवाचक सर्वनामे आहेत. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. यापैकी मी एकवचन, आम्ही अनेकवचन, तो एकवचन, ते अनेकवचन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर केला जातो त्यास टिंबटिंब सर्वनाम म्हणतात. आता या ठिकाणी पहा, जेव्हा जवळची किंवा दूरची वस्तू दाखवायची असते तेव्हा त्यासाठी तो, ती, ते, हा, ही, हे यापैकी सर्वनामांचा वापर केला जातो. त्यांना काय म्हणायचं? त्यांना म्हणायचं दर्शक सर्वनाम. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवणे, वस्तू दाखवणे म्हणजे काय? दर्शवणे, म्हणून यासाठी काय म्हणायचं? दर्शक सर्वनाम. आता मित्रांनो, या ठिकाणी आपण हे प्रश्न सोडवत आहोतच, त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करा, कारण त्यावर आपण दररोज पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या 100 प्रश्नांची क्विज देत आहोत. त्यामुळे त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करा. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी दर्शक सर्वनामे कोणती? कोणती कोणती आहेत? तो, ती, ते आणि हा, ही, हे. तो, ती, ते, हा, ही, हे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? तो, हा आणि ते, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. हे जो, जी, जे काय आहेत पुढे पाहूया. मी प्रथम पुरुषवाचक, आम्ही प्रथम पुरुषवाचक आणि तुम्ही द्वितीय पुरुषवाचक. ठीक आहे. कोण कोणास यावर देखील पुढे प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 15, वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना टिंबटिंब सर्वनाम म्हणतात. आता या ठिकाणी पहा, ज्या वाक्यामध्ये दर्शक सर्वनाम असतं त्याच्या अगोदर जर जो, जी, जे ही सर्वनामे आली तर त्यांना काय म्हणायचं? संबंधी सर्वनाम म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ज्या वाक्यामध्ये जो, जी, जे असेल त्या वाक्यामध्ये दर्शक सर्वनाम म्हणजेच तो, ती, ते हे 100% असणारच आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 16, खालील वाक्यातील संबंधी सर्वनाम कोणते? जो तळे राखतो तो पाणी चाखतो. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये जो आणि तो आलेले आहेत. तो काय आहे आपल्याला माहित आहे, दर्शक सर्वनाम, आणि जो काय आहे मग संबंधी सर्वनाम. पर्याय 3 जो हे संबंधी सर्वनाम आहे. लक्षात ठेवायचं आहे, ज्या वाक्यामध्ये संबंधी सर्वनाम असते त्या वाक्यामध्ये दर्शक सर्वनाम येतेच. ठीक आहे, आणि या वाक्यातील दर्शक सर्वनामाला आपण काय म्हणणार आहे तर अनुसंबंध किंवा अनुसंबंधी सर्वनाम असं म्हणणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, मराठी व्याकरणात प्रश्नार्थक सर्वनामे कोणती? आता या ठिकाणी पहा, जेव्हा प्रश्न विचारण्यासाठी कोण आणि कायचा वापर केला जातो तेव्हा त्यांना काय म्हणायचं? प्रश्नार्थक सर्वनामे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 कोण काय ही प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. ठीक आहे, मी, आपण यापैकी मी प्रथम पुरुषवाचक आहे. प्रश्न क्रमांक 18, कोण काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आलेली आहेत हे निश्चित सांगता येत नाही तेव्हा त्यांना टिंबटिंब सर्वनामे म्हणतात. आता या ठिकाणी पहा, ज्यावेळी कोण काय ही सर्वनामे जेव्हा प्रश्न विचारण्यासाठी येतात तेव्हा ती प्रश्नार्थक असतात, परंतु जेव्हा कोण काय वाक्यामध्ये येतात परंतु ती कोणत्या नामाबद्दल आलेली आहेत हे आपल्याला माहीत नाही किंवा समजत नाही त्यावेळी त्यांना काय म्हणायचं? अनिश्चित सर्वनाम म्हणायचं. आणि अनिश्चित सर्वनामालाच आपण काय म्हणतो? सामान्य सर्वनाम. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3 दोन्ही. ज्यावेळी कोण काय ही सर्वनामं प्रश्न विचारण्यासाठी येतात तेव्हा त्यांना काय म्हणायचं? प्रश्नार्थक. परंतु जेव्हा ती वाक्यामध्ये येतात परंतु ती कोणत्या नामाबद्दल आलेली आहेत हे माहीत नाही किंवा हे समजत नाही त्यावेळी अनिश्चित सर्वनाम किंवा सामान्य सर्वनाम. प्रश्न क्रमांक 19, घरी कोण आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, कोण हे सर्वनाम आलेलं आहे. ठीक आहे, आणि हे प्रश्न विचारण्यासाठी आलेलं आहे म्हणून या ठिकाणी हे काय आहे? प्रश्नार्थक सर्वनाम, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 20, कोणी कोणास हसू नये या वाक्यातील सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? आता या ठिकाणी पहा, वाक्य प्रश्न आहे का? नाहीये. म्हणजे या ठिकाणी कोणी कोणास हसू नये यामध्ये कोणाबद्दल बोललं जातं हे समजतंय का? नाही समजत आहे. म्हणजे या ठिकाणी कर्ता जो आहे किंवा नाम जे आहे ते अनिश्चित आहे, म्हणून या ठिकाणी हे सर्वनाम कोणत्या प्रकारचं आहे? अनिश्चित सर्वनाम. आणि त्यालाच आपण काय म्हणतो? सामान्य सर्वनाम. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, जेव्हा आपण स्वतः या सर्वनामांचा अर्थ स्वतः असा होतो तेव्हा ते टिंबटिंब सर्वनाम असतात. आता या ठिकाणी पहा, आपण दुसऱ्याला उद्देशून आपण असं म्हणतो, ठीक आहे, परंतु जेव्हा आपण आणि स्वतःचा अर्थ स्वतः असा होतो तेव्हा त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? आत्मवाचक सर्वनाम. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, आपण हे सर्वनाम आम्ही किंवा तुम्ही या अर्थाने येते तेव्हा ते टिंबटिंब असते व जेव्हा स्वतः या अर्थाने येते तेव्हा ते टिंबटिंब असते. आता या ठिकाणी पहा, आपण हे सर्वनाम जेव्हा आम्ही किंवा तुम्ही या अर्थाने येतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? तेव्हा ते असतं पुरुषवाचक सर्वनाम. आणि जेव्हा ते स्वतः या अर्थाने येतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? आत्मवाचक सर्वनाम. म्हणजे या ठिकाणी पहिल्या रिकाम्या जागी काय येणार आहे? पुरुषवाचक, आणि दुसऱ्या रिकाम्या जागी आत्मवाचक. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, मराठीत मूळ सर्वनामे किती आहेत? आपण काय पाहिलं? सर्वनामांचे प्रकार किती? 6. परंतु या ठिकाणी सर्वनामे किती आहेत असं विचारलेलं आहे. किती आहेत? मराठीमध्ये एकूण 9 सर्वनामे आहेत. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. कोणती कोणती आहेत? तर मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः ही काय आहेत? मराठीतील 9 मूळ सर्वनाम आहेत. कोणती कोणती पुन्हा पहा, मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 24, मराठी व्याकरणात लिंग परत्वे बदलणारी सर्वनामे किती? म्हणजेच लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? आता या ठिकाणी पहा, सर्वनामे किती? 9. कोणती कोणती? तर मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. यापैकी लिंगानुसार बदलणारी कोणती कोणती आहेत? तोच ती होतं, ठीक आहे, तो, हाच ही होतं म्हणजे हा, आणि जोच जी होतं म्हणजे जी. म्हणजेच तोची रूपं, हाची रूपं आणि जीची रूपं आहेत ती लिंगानुसार बदलतात. तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे. म्हणजे या ठिकाणी मराठी व्याकरणात लिंगानुसार किंवा लिंग परत्वे बदलणारी सर्वनामे किती? 3. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. कोणती कोणती? तो, हा आणि जो. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 25, मराठी व्याकरणात वचनानुसार बदलणारी सर्वनामे कोणती? आता या ठिकाणी पहा, मराठी व्याकरणातील सर्वनामे 9, त्यापैकी लिंगानुसार 3 बदलतात. त्याचप्रकारे वचनानुसार किती बदलतात? वचनानुसार 5 बदलतात. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. कोणते कोणती? तर या ठिकाणी पहा, मीच अनेक वचन आम्ही होतं, वचनानुसार बदललं. तूच तुम्ही होतं, वचनानुसार बदललं. त्यासोबतच तोच ते होतं, म्हणजे वचनानुसार बदलतंय. हाच हे होतं, वचनानुसार बदलतंय. आणि जोच जे होतंय, म्हणजेच जो देखील वचनानुसार बदलतंय. म्हणजे या ठिकाणी मराठी व्याकरणात मी, तू, तो, हा आणि जो ही 5 सर्वनाम आहेत ती वचनानुसार बदलतात.
आता या ठिकाणी पहा, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर त्यासाठी अभ्यासाबरोबरच आपला अभ्यास किती झाला हे तपासणं देखील आवश्यक आहे आणि आपण प्रश्नपत्रिका वेळेमध्ये सोडवू शकतो की नाही हे देखील आपल्याला तपासलं पाहिजे. त्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे फक्त 25 रुपयांना 10 सराव प्रश्नपत्रिकांचा संच. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी तयारी करायची आहे तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त दिनांक 19 फेब्रुवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये आपली 25 रुपयांची ही सिरीज फक्त 10 रुपयांना मिळणार आहे. म्हणजेच 10 रुपयांना 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत तर तुम्ही ही सिरीज नक्की विकत घ्या. या सिरीजमधील प्रश्नपत्रिका कशा असतील हे पाहण्यासाठी तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. ती डेमो प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपल्या Telegram ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. तो मेसेज पाठवल्यानंतर ॲडमिन तुम्हाला फ्री डेमो प्रश्नपत्रिका देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि तुम्हाला योग्य वाटल्यास तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेऊ शकता. या संचामध्ये आपल्याला एक प्रश्नपत्रिका फक्त 1 रुपयांना मिळत आहे, ती देखील संपूर्ण स्पष्टीकरणासह. त्यामुळे इकडे तिकडे 10 रुपये जाणारच आहेत, ते 10 रुपये आपण या ठिकाणी लावले तर थोडा फायदा देखील होऊ शकतो. त्यामुळे ही सिरीज तुम्ही नक्की घ्या.
प्रश्न क्रमांक 26, योग्य जोडी ओळखा. मी संबंधी सर्वनाम. या ठिकाणी बरोबर आहे का? हे चुकलेलं आहे. मी काय आहे? पुरुषवाचक आहे, प्रथम पुरुषवाचक, म्हणजे ही जोडी चुकीची आहे. तुम्ही दर्शक सर्वनाम, तुम्ही काय द्वितीय पुरुषवाचक, या ठिकाणी काय पाहिजे? पुरुषवाचक, म्हणजे हे देखील चुकलेलं आहे. या ठिकाणी चौथं पहा, स्वतः. स्वतः काय आहे? पुरुषवाचक सर्वनाम आहे का? नाही. स्वतः काय असतं? आत्मवाचक सर्वनाम. आणि काय, काय हे काय प्रश्नार्थक आहे, परंतु याचा वापर काही वेळा अनिश्चित सर्वनाम म्हणून केला जातो. म्हणजे या ठिकाणी पर्याय 3 काय हे अनिश्चित सर्वनाम आहे, ही जोडी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 27, मी या शब्दाला कोणता विभक्ती प्रत्यय लागलेला असू शकतो? आता या ठिकाणी पहा, मी या शब्दाला काही वेळा प्रथमा म्हणजे प्रत्यय नाही, परंतु काही वेळा तृतीया म्हणजे प्रत्यय दिसत नसताना देखील प्रत्यय आहे अशा अर्थानं हे प्रत्यय जोडलेले असतात. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4, 1 व 3 हे आपलं उत्तर आहे. मी या शब्दाला किंवा तू या शब्दाला प्रथमा किंवा तृतीया हे प्रत्यय लागलेले असू शकतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, पुढील विधाने वाचून योग्य असणारी विधाने निवडा. सर्वनामांचे एकूण 9 प्रकार पडतात. मित्रांनो, सर्वनामांचे एकूण प्रकार किती? 6. कोणते कोणते? तर पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, आत्मवाचक आणि अनिश्चित असे एकूण 6 प्रकार पडतात. ब पहा, मराठीत एकूण 6 मूळ सर्वनामे आहेत. मित्रांनो, मराठीमध्ये एकूण 9 मूळ सर्वनामे आहेत, म्हणजे या ठिकाणी हे देखील चुकलेले आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? वरील दोन्ही विधाने अयोग्य आहेत. पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये पहा, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे कोणती कोणती आपण वर पाहिलं, तोच ती होतं, हाच ही होतं आणि जोच जी होतं. म्हणजे ही काय आहेत? लिंगानुसार बदलणारी. म्हणजे ए साठी तिसरी जोडी. बी साठी पहा, वचनानुसार बदलणारी सर्वनामे काय होतात? मीच आम्ही होतं, तूच तुम्ही होतं, म्हणजे एकवचनाचं अनेक वचन होतं. म्हणजे या ठिकाणी बी साठी चौथी जोडी. आणि सी पहा, लिंग किंवा वचनानुसार न बदलणारी सर्वनामे कोणती आहेत? प्रश्नार्थक सर्वनामे, म्हणजे कोण आणि काय ही लिंग आणि वचनानुसार बदलत नाहीत. ठीक आहे. आणि डी पहा, आत्मवाचक सर्वनामे कोणती? आपण आणि स्वतः यांचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा त्या ठिकाणी ही सर्वनामं आहेत ती आत्मवाचक सर्वनामांचं कार्य करतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आलं? 3 4 2 1. 3 4 2 1 कुठं आहे? पर्याय 3 मध्ये. प्रश्न क्रमांक 30, पुढील विधाने वाचून योग्य विधाने ओळखा. अ पहा, सर्वसाधारणपणे नामाचा वापर अगोदर होतो तेव्हाच व त्यानंतर सर्वनामाचा वापर होतो. आता या ठिकाणी काय म्हटलंय? सर्वसाधारणपणे, बरोबर आहे. सर्वसाधारणपणे आधी नाम येतं आणि त्यानंतर त्याचा पुनर्वापर टाळण्यासाठी सर्वनाम येतं. ठीक आहे, म्हणजे अ बरोबर. ब पहा, दर्शक सर्वनामे ही नामापूर्वी व नामानंतरही येऊ शकतात. बरोबर आहे. दर्शक सर्वनाम आहेत ती नामाच्या आधी पण येऊ शकतात आणि नामाच्या नंतर देखील येऊ शकतात. उदाहरणार्थ, हे देवीचे मंदिर आहे. या ठिकाणी हे कधी आलं? वाक्याच्या सुरुवातीला आलं. आणि त्यानंतर पहा, दुसरं उदाहरण आहे, तुळजाभवानी ही महाराष्ट्राची आई आहे आणि या ठिकाणी ही हे नामानंतर आलं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दर्शक सर्वनामे आहेत ती नामापूर्वी व नामानंतर कधीही येऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी ब देखील बरोबर आहे. आणि क पहा, सर्वनाम हा नामाचा प्रतिनिधी असून नामाचे सर्व कार्य करतो. बरोबर आहे. सर्वनाम हा नामाच्या ऐवजी येतो म्हणजे नामाचं सर्व कार्य करतो. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधान आहेत ती योग्य आहेत. म्हणजे पर्याय 3 वरील सर्व योग्य. प्रश्न क्रमांक 31, रमेशने मला शाळेत बोलावले आणि आपण आलाच नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द कोणता आहे? आपण. आणि या ठिकाणी रमेशने या नामासाठी, या नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी आपण हे सर्वनाम आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 आपण हे काय सर्वनाम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, कोणी कोणी असे म्हणतात हे मात्र खरे या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, कोणी कोणी जेव्हा प्रश्नार्थक वाक्यामध्ये येतात तेव्हा त्या ठिकाणी ते प्रश्नार्थक सर्वनामाचं कार्य करतात. परंतु या ठिकाणी पहा काय होतंय, कोणी कोणी ही सर्वनामं कोणत्या नामासाठी आलेले आहेत हे दिलेलंच नाहीये किंवा हे समजतच नाहीये, म्हणून या ठिकाणी ही काय आहेत अनिश्चित सर्वनामं, यांनाच आपण काय म्हणतो सामान्य सर्वनामं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, या वाक्यातील कोणी कोणी हे सर्वनामं काय आहेत अनिश्चित सर्वनाम, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 33, संबंधी सर्वनाम असलेल्या वाक्यात दर्शक सर्वनाम येतेच म्हणून त्या दर्शक सर्वनामाला टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा, संबंधी सर्वनाम आलं की त्या वाक्यामध्ये दर्शक सर्वनाम येतच हे आपण पाहिलं, तर त्यावेळी त्या दर्शक सर्वनामाला आपण काय म्हणतो अनुसंबंधी सर्वनाम. म्हणजे या ठिकाणी पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 33, खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? या ठिकाणी अचूक विधान ओळखायचं आहे. मी, तू, तो आणि हा ही सामान्य नामे आहेत. या ठिकाणी ही काय आहेत मित्रांनो सर्वनामे आहेत. म्हणजे पहिलं विधान चूक. मी दुसरं पहा, मी, तू, तो आणि हा ही सर्वनामे नव्हेत. मित्रांनो ही सर्वनामेच आहेत, म्हणजे या ठिकाणी हे देखील चूक. 3 पहा, मी, तू, तो आणि हा ही सर्वनामे वचनानुसार बदलतात. मीच आम्ही, तूच तो, तोच ते आणि हाच हे, म्हणजे ही काय आहेत वचनानुसार बदलतात का बदलतात, म्हणजे तिसरे विधान योग्य आहे, अचूक आहे. आणि चौथं पहा, मी, तू, तो आणि हा ही सर्वनामे वचनानुसार बदलत नाहीत, म्हणजे या ठिकाणी फक्त तिसरे विधान अचूक आहे म्हणजे बरोबर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, झाडावरील तो पक्षी हिरवा आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, झाडावरील तो पक्षी, या ठिकाणी काय करतोय आपण, झाडावरील तो पक्षी दाखवतोय, दर्शवतोय, म्हणजे तो हे काय आहे दर्शक सर्वनाम, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 36, खालीलपैकी कोणते सर्वनाम पुरुषवाचक सर्वनाम नाही? पुरुषवाचक सर्वनाम कोणती? प्रथम, द्वितीय आणि तृतीय. प्रथममध्ये कोणती? मी, आम्ही. द्वितीयमध्ये तू, तुम्ही आणि तृतीयमध्ये तो, ती, ते. मग या ठिकाणी पहा, तू द्वितीय पुरुषवाचक, मी प्रथम पुरुषवाचक आणि तुम्ही तृतीय पुरुषवाचक. आणि जो काय आहे? संबंधी सर्वनाम. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4, जो हे पुरुषवाचक सर्वनाम नाही, काय आहे? संबंधी सर्वनाम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, मुख्यमंत्री स्वतः या कामात पुढाकार घेतील या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सर्वनाम ओळखा. आता या ठिकाणी पहा, मुख्यमंत्र्यांसाठी स्वतः हे सर्वनाम आलेलं आहे आणि याचा अर्थ कसा असतो? मुख्यमंत्री स्वतः ते काम करतील, म्हणून या ठिकाणी याला काय म्हणायचं? आत्मवाचक. स्वतः, स्वतःहून, आपण आणि निज हे काय आहेत? आत्मवाचक सर्वनाम. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आत्मवाचक सर्वनाम. प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी कोणते उदाहरण दर्शक सर्वनामाचे आहे? या ठिकाणी सांगा दर्शक सर्वनाम कोणती? तो, ती, ते, हा, ही, हे. मग या ठिकाणी ती, या ठिकाणी तो आणि या ठिकाणी ही, हे तिन्ही काय दर्शक सर्वनाम आहे. म्हणजे पर्याय 4 वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 40, प्रश्नार्थक सर्वनाम असलेले वाक्य कोणते? आता आपण प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय पाहिलं? जेव्हा कोण किंवा कायचा वापर प्रश्न विचारण्यासाठी केला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? प्रश्नार्थक सर्वनाम. मग या ठिकाणी कोणी हे काय आलेलं आहे? प्रश्नार्थक सर्वनाम आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी आम्ही प्रथम पुरुषवाचक, तो तृतीय पुरुषवाचक आणि हा दर्शक सर्वनाम. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे मराठी व्याकरणाचे सर्वनाम या पाठावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर या व्हिडिओमधील किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बरोबर देता आली ते व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. तसेच याच प्रकारचे आणखी प्रश्न आणि मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.